गाव पातळीवर शासनाच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचे काम आचारसंहितापूर्वी पूर्ण करावे या उद्देशाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली आज समन्वय सभेचे आयोजन करण्यात आले. वेरूळ सभागृहात आयोजित समन्वय सभेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पंतप्रधान आवास योजना, रमाई शबरी अटल कामगार घरकुल, सामाजिक वनीकरण, वृक्ष लागवड, बांबू लागवड, गृहगाय रोय, पाणीदत्त रस्ते, सिंचन विहीर, आरोग्य आयुष्यमान कार्ड, बोगस डॉक्टरवर कारवाई, महिला व बालकल्याण, कुपोषित बालकांचे सर्वेक्षण, जल जीवन मिशन योजनेची भौतिक व आर्थिक स्थिती, वैयक्तिक नळ जोडणी, पाणी गुणवत्ता, स्वच्छ भारत मिशन, घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन, शिक्षण आदर्श शाळा मूल्यांकन, पंचायत पंधरा वित्त आयोगात ग्रामपंचायत कर, पाणीपट्टी वसुली, विश्वकर्मा योजना, विकसित भारत संकल्प यात्रा, समाज कल्याण शिष्यवृत्ती, महिला बाल कल्याण, अंगणवाडी शिक्षण, नव भारत साक्षरता कार्यक्रम, खाम नदीबाबत या विषयांचा मुख्य कार्यकारी अधिकारी विभागनिहाय आढावा घेऊन आचारसंहितापूर्वी उद्दिष्ट पूर्ण करणे, आचारसंहितांचे उल्लंघन होऊ नये याबाबत सर्व विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी यांनी खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या. या समन्वय सभेला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, वन अधिकारी कीर्ती जमदडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनुपमा नंदनवनकर, शिक्षण अधिकारी अरुणा भूमकर, कृषी अधिकारी प्रकाश पाटील, सर्व गटविकास अधिकारी, सर्व तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे उपअभियंता, गट समन्वय, समूह समन्वय, सहाय्यक कार्यकर्ते कार्यक्रमाला उपस्थित होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.